नालासोपाऱ्याच्या गौराई पाड्याच्या वाढाण इंडस्ट्रीत कामावर जाणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीवर आरोपीने आज सकाळी साडेआठच्या सुमारास दिवसाढवळ्या लोखंडी पाण्याने वार करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरती रामदुलार यादव वयवर्ष बावीस असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे, तर रोहित रामनिवास यादव वयवर्ष एकोणतीस असं आरोपीचं नाव आहे. तरुणीचा मृत्यू झाल्यानंतरही आरोपीने अनेक वार केल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्यात. हत्या करून आरोपी मृतदेहाजवळ बसलेला असताना वालिव पोलिसांनी ताब्यात घेतलाय. सहा वर्षापासून आरोपी तरुणीवर प्रेम करत होता. मागील एक महिन्यापासून तिच्या वागण्यात संशय येत असल्याने त्याने रागाच्या भरात हे निर्घृण कृत्य केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या भयानक घटनेच्या व्हिडिओमध्ये तरुणाच्या हातात भला मोठा पाणा दिसत असून शेजारी तरुणी पडलेली दिसत आहे. तिच्यावर हल्ला करण्यापूर्वी रोहित क्यू दिया क्यू दिया ऐसा मेरे साथ असं ओरडताना ऐकू येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा सगळा प्रकार होत असताना तिथे बरेच लोक उपस्थित होते, मात्र कुणीही हस्तक्षेप केला नाही आणि त्याला थांबवण्याचं धाडस केलं नाही. अनेक जण तर या घटनेचा व्हिडिओ शूट करण्यात व्यस्त होते. लोकांच्या उपस्थितीतच आर रोहित आरतीवर वार करत होता. दुर्दैवानं रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आरतीला मदत करण्यासाठी कुणीही पुढं आलं नाही.